तारक सर, तारक सर आहे ते.
हा झालं
दादा ऐका, दादा ऐका, इकडची पार्किंग आहे ना सगळी फुल झालेली आहे. हे काय म्हणतायत की युटर्न मारा आणि युटर्न मारल्यानंतर वापस सगळ्या जाम होऊन जाते सर.
मुंबईच्या बाहेर नाहीये, काही गाड्या आहेत तिथे लावल्या. उगाच काय ते खोटं बोलू नको, बाहेर तर मी घेऊन येतो. चल मी येतो बरोबर.
नाही, त्या पार्किंग वडाळ्याची पार्किंग फुल झाली दादा.
नाही फुल झालेली बाबा, मी येतो ना बरोबर, मी येतो ना बरोबर.
फुल झाली.
मग मग आता काय करायचं तुला? काय करायचं, इथे बसायचंय? मग मी जातो. मग तुम्ही दादा दादांचं पण जर ऐकणार नसाल ना तुम्ही,
सरपंच ती थांबा, ए दादा काय म्हणले, थांबा ए थांबा.
थांबा थांबा, दादा बोलायले. थांबा थांबा,
ती पार्किंग फुल झाली आहे आता. त्यानंतर हजार गाड्या आहेत आपल्या, आपल्या हजार हजार गाड्या आहेत.
तू तुझ्या गाडीचं बोल, बाकीच्या गाड्या नका सांगू तुम्ही. या दादांशी बोलतोय ना, मग तेवढंच सांगा.
एक मिनिट.
दा नाही नाही सर, सर माझ्या सोबत आहे.
हजार नाही लाख गाड्या येतात मागून. तुम्ही सर्वांच्या गाड्या अडकवल्यात, सर्व गाड्या अडकवल्यात तुम्ही, मागच्या सर्व अडकलेत.
नाही कुणी गाडी माझी माझी गाडी
मग या या कुणाच्या गाड्या आहेत त्या?
नाही पाचशे किलोमीटरच्या माग आहे माझी गाडी, पाचशे किलोमीटरच्या माग आहे.
या गाड्या कुणाच्या आहेत? मग या गाड्या कुणाच्या आहेत? ही गाडी कोणाची आहे? या काढणार नाहीत का गाड्या तुम्ही? दादा बोलून पण तुम्ही काढत नाहीत.
अरे मला एक गोष्ट सांगा, पार्किंग ए थांबा, ए थांबा, ए थांबा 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 थांबा.
थांबा,
सरपंच साहेब, आम्ही गाडी तिथं पार्किंगला नाहीये, त्यानंतर मग नाही लावता आली तर वापस जावं का? नाहीये पार्किंग तिथं नाहीच आहे,
अरे तुम्ही अरे तुम्हाला देतो ना गाड्या. ए तू नाही, तू तुम्ही हे तुम्ही चालवणार.
नाहीच आहे. हे खोटं बोलतायत, हे खोटं बोलतायत.
हा, आम्ही कुठे बोलतोय? आम्ही कुठे बोलवतोय?
ए सगळेजण जाऊन आले, सांगा तुम्ही सगळेजण सांगून
चला चला चल, मी घेऊन जातो, चल.
चला चला. पावसात तेवढ्या गाड्या बसतात का तर?
ऐका ना, म्हणजे तुम्ही दादा नाही येणार.
ए जेवढ्या जेवढ्या बसत्यात तेवढ्याच लावा, जेवढ्या बसत्यात तेवढ्याच लावा.
हा तेवढ्या बसू द्या.
आता जर दादा बोलून पण ऐकत
दादाचा फोन आहे. जेवढ्या बसत्यात तेवढ्याच लावा.
दादाला दादाला पण तुम्ही ऐकत नाही, मग तुम्ही आंदोलनाला येता कशाला?
हा हा,
दादाला पण तुम्ही ऐकणार नाहीत.
आम्हाला स्वतःला स्वतःला आरक्षण पाहिजे.
हे दादा दादा हे बघा,
दादानी सांगितलं म्हणून आम्ही आलो.
आलो. हा मग दादा बोलताय तरी तुम्ही ऐकणार नाहीत.
हा नाही मग तुम्ही कुठे बी गाड्या लावणार
ऐक, बोला, ऐक ऐक.
ए ऐका ऐका, Tarak sir, Tarak sir, Tarak sir,
हे ना घेऊन जातो म्हणा.
दादा पार्किंग फुल झालेली आहे, तिथं गाड्या लागत नाहीयेत आपल्या.
ए बाबा, पार्किंग नाही फुल झाले. काय पुन्हा पुन्हा पार्किंग फुल? कधी पार्किंग फुल झाले? चला चला.
काढा बरं, काढा.
काढा.
आता सांगितलंय ना, कुठे गेला? ड्रायव्हरला फोन लाव. चला.
फोन लावून दिला ना, काढली ना गाडी, नाव काढली ना, मग तुम्ही काय म्हणता तू चेक करतोय?
मग ए ए बाबा, घे ना दादा.